नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. याच एकादशीला आपण साबुदाण्याचे वेगवेगळे पदार्थ करतो. साबुदाणा म्हटलं तर डोळ्यासमोर येतो sabudana khichdi, साबुदाणा सँडविच किंवा साबुदाण्याचे वडे. हे तिन्ही प्रकार मी Priya's Cooking या चॅनलवर दाखवले आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. पण या साबुदाण्यापासून आज आपण लाडू तयार करून घेतलेले आहे, तेही Sugar-Free ladu. यात मी अजिबात साखरेचा, गुळाचा वापर केलेला नाही आहे, तरी अफलातून असे चवीचे हे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही एरवी सुद्धा करून खाऊ शकता किंवा मुलांना टिफिन मध्ये देऊ शकता. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आहे. मस्त तुपाचा सुद्धा आपण खूप कमी वापर केलेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेला आहे. उपवासासाठी चालणारे Sugar-Free sabudana ladoo बनवण्याकरिता मी एक वाटी साबुदाणा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यात जो कचरा असतो तो काढून घेतलेला आहे. आपल्याला याला पाच ते सात मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा फुलत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. या लाडूमध्ये आपण साखरेचा, गुळाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. अगदी शुगर फ्री हे लाडू आहे, त्यामुळे ज्यांना मधुमेह आहे त्यांना सुद्धा किंवा वयस्कर व्यक्तींना सुद्धा हे व्यवस्थित पचू शकतात आणि शुगर फ्री असल्यामुळे तब्येतीसाठी चांगले सुद्धा आहे. आपल्याला पाच ते सात मिनिटं भाजून घ्यायचं आहे साबुदाणा फुलेपर्यंत. पाच ते सात मिनिटं साबुदाणा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. बघू शकता अगदी हलकासा कलर बदललेला आहे आणि फुगलेला सुद्धा आहे साबुदाणा. या स्टेजला आपण हा साबुदाणा काढून घेणार आहोत थंड करण्यासाठी. त्यानंतर त्याच वाटीने मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित आपल्याला पाच ते सात मिनिटं भाजून घ्यायचे आहे. खजूर आणि शेंगदाणे असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. शेंगदाणे पाच ते सात मिनिटं भाजून घेऊया. शेंगदाण्याने डान्स करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजेच व्यवस्थित भाजल्या गेलेले आहेत. सालं सुद्धा सुटत आहे. या स्टेजला आपण शेंगदाणे काढून घेऊया. त्यानंतर पाव कप मी इथे सुकं खोबरं किसून घेतलं होतं ते घालून घेते आहे. तुम्ही यात डेसिकेटेड कोकोनट सुद्धा यूज करू शकता. दोन ते तीन मिनिटं आपण परतवून घेणार आहोत. खोबऱ्याचा कलर बदललेला आहे, हलकासा तांबूस रंग आलेला आहे. या स्टेजला गॅस बंद करून घेऊयात आणि थंड करायला ठेवूयात. साबुदाणा, शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजून रेडी आहे. साबुदाणा सुद्धा थंड झालेला आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊयात आणि फाईन अशी एक पावडर तयार करून घेणार आहोत.
मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, अगदी फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. सध्या तरी गाळाची काही आवश्यकता नाही आहे. रखरखीत असेल तर मग गाळून घेऊ शकता. अर्धी वाटी यात तूप घालून घेऊया. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तूप वितळत आहे. त्यानंतर या साबुदाण्याची पावडर घालून घेऊया आणि खमंग असं परतून घेऊया. कच्चं राहायला नको, घरभर सुगंध व्हायला हवा इतपत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे कच्चा राहणार नाही आणि पचायला सुद्धा हलका होतो. पाच ते दहा मिनिटं मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. खूप असा कलर बदललेला नाही आहे, पण व्हाईटचा हाफ व्हाईट झालेला आहे. या स्टेजला गॅस बंद करून घेऊया आणि काढून घेऊयात. साबुदाण्याची पावडर मी थंड करायला ठेवलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपण भाजलेले शेंगदाणे घालून घेऊयात. याची साल मी काढून घेतलेली आहे. थोडी साल आहे पण त्यामुळे काही होत नाही, छान असते. शेंगदाणे घालून एक पावडर तयार करून घेऊयात. त्यानंतर सुकं खोबऱ्याचा किस हा सुद्धा मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. आणि इथे मी साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तर इथे सीडलेस खजूर घेतलेला आहे. तो सुद्धा एक वाटी मी एक वाटी आपण साबुदाणा घेतला होता, एक वाटी शेंगदाणे घेतले होते आणि एक वाटी खजूर घेतलेला आहे. तुम्ही गूळ घालू शकता, पण हा आपण Sugar free ladu बनवत आहोत, त्यामुळे मी गुळाचा न वापर करता हे लाडू बनवते आहे. मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरला मी तिन्ही बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर तुपात परतवलेला साबुदाण्याची पावडर सुद्धा थंड झालेली आहे, यातच आपण घालून घेणार आहोत आणि मिक्सरला परत एकदा बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला चारही वस्तू बारीक करून घेतलेल्या आहे. जायफळ किसून घालते आहे, हे अगदी ऑप्शनल आहे पण चवीला छान वाटतं म्हणून घालते आहे, किंवा वेलची पावडर सुद्धा घालू शकता. एकत्रित मिक्स करून घेऊया. जी गुठळी आहे ते तोडून घेऊया. सर्व गुठळे मी मोडून घेतलेले आहेत. याचे आपण लाडू वळून घेऊया. यात अतिरिक्त तूप घालण्याची अजिबात गरज नाही आहे. एकत्रित मिक्स केल्यामुळे व्यवस्थित बाइंडिंग येते आहे. असे हा आपले पौष्टिक लाडू उपवासासाठी चालणारे आषाढी एकादशी स्पेशल किंवा कुठल्याही उपवासाला तुम्ही खाऊ शकता, प्रवासात सुद्धा नेऊ शकता, मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता, कारण खजूर असल्यामुळे अगदी पौष्टिक झालेले आहेत. हा आपला लाडू तयार आहे. यालाच आपण पिस्त्याचं काप लावून घेऊयात किंवा तुम्ही मग बदाम किंवा काजू सुद्धा लावू शकता. अप्रतिम. अशाच प्रकारे आपण इतर लाडू सुद्धा करून घेणार आहोत. काही लाडूंना मी काजूचा काप लावून घेते आहे. अगदी अलगद प्रेस करून घ्यायचा आहे. मस्त. अशाच प्रकारे आपण इतर सुद्धा लाडू वळून घेऊयात. एक वाटी साबुदाण्याचे बरोबर अठरा लाडू तयार झालेले आहे, मध्यम आकाराचे, आणि पिस्ताने त्याला गार्निश करून घेतलेला आहे. तुम्ही काजूचे काप सुद्धा लावू शकता किंवा बदामाचे सुद्धा लावू शकता. कुठल्याही उपवासाला चालणारे हे उपवासाचे लाडू, साबुदाणा लाडू. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.